नमस्कार. आज मी तुम्हाला टहवाळ्या ज्या आपण दिवाळीची पहिली आंघोळ असते त्या दिवशी बनवतात, तर तांदळाच्या पिठामधून, तर त्याला लागणारे साहित्य मी सांगते. ह्याच्यामध्ये मी केळी घेतलेली आहेत, दुधी म्हणजे डांगर बोलतात आपण, लाल भोपळा तो घेतलेला आहे, काकडी आहे आणि तांदळाचं पीठ आहे ह्याच्यामध्ये. आणि याच्यात जशा गोड हव्या तशा ह्याच्यात मी गूळ टाकणार आहे आणि तूप थोडंसं. आणि मग हे पीठ आहे ना, हे असं मिक्स करायचं आहे. हे पीठ आहे हे सगळं मिक्स केलेलं आहे ह्याच्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये मी आता ह्याच्यामध्ये थोडंसं मी हे असं थोडंसं तूप पण टाकते. हे बघा, पूर्ण हा एक मोठा चमचा आहे, तो मी 2 वेळा टाकला म्हणजे एकदा मोठा चमचा झाला, अर्धा अर्धा चमचा टाकला. तर असं हे आता मी पूर्ण हे मिक्स करून घेते. एकदम मस्त खमंग आणि चविष्ट लागतात ह्या टहवाळ्या. आमच्या स्थानिक लोक ह्याला उद्याच्या दिवसाला बनवतात ह्या, पण पीठ आदल्या दिवशीच हे असं मळून ठेवायला लागते, थोडंसं आंबवायला लागते, म्हणून हे आता तयार करून ठेवायचं आहे. आणि उद्या आंघोळी झाल्या पहाटेच्या की ह्याच्या टहवाळ्या बनवायच्या. कोणी केळीच्या पानात बनवते, कोणी हळदीच्या पानात बनवते. तर हे असं पीठ आहे, हे मिक्स केलेलं आहे. हे गूळ पण राहिलेलं आहे असं, ते हे रात्रभर तसं राहिलं ना ते त्याच्यात विरघळून जाणार पिठामध्ये. आणि असं हे पीठ तयार करून ठेवायचं आहे. थोडंसं हे आंबवायचं असते रात्रभर ठेवून. हे आपलं असं पीठ तयार झालेलं आहे. असं हे <clears throat> 4-5 तास मी पीठ असं मिक्स करून ठेवलेलं आहे. हे पीठ असं हे 4-5 तास मिक्स करून ठेवलेलं आहे. आता हे पीठ आहे हे केळीच्या पानावर असं ठेवायचं, केळीच्या पानावर असं ठेवायचं आणि पान असं फोल्ड करायचं. फोल्ड केल्यानंतर पान असं फोल्ड केलं का ते थोडं असं प्रेस करायचं आणि मग हे हे आहे ते हे पाणी उकळत ठेवलेलं आहे मी. हे बघा, ह्याच्यामध्ये असं वाफवण्यासाठी, स्टीम घेण्यासाठी, प्रत्येक असं स्टीम घेण्यासाठी असं एकावर एक असं ठेवून द्यायचं त्याच्यामध्ये आणि ते उकळून घ्यायचं. एकावर एक एकावर एक असं ठेवून ते बॉईल करून घ्यायचं, म्हणजे त्या शिजतात त्याच्यामध्ये. आपण कसे उकडीचे मोदक जसे करतो तसंच हे उकडवायचं ह्याच्यामध्ये. अशा एकावर एक एकावर एक एकावर एक असे ठेवायच्या आणि ते उकडून घ्यायचं आहे. 10 ते 12 मिनटं उकडवायचं का मस्त शिजतात त्या. असं एकावर एक एकावर एक ठेवायचं असं आणि मग त्याच्यावर हे झाकण ठेवायचं आणि फार फार 10 ते 12 मिनटं असं उकडून घ्यायचं का ते पूर्ण त्याच्यामध्ये शिजणार. हे बघा, असं 10-12 मिनटांनी आपण परत बघूया.
हे बघा, अशा शिजलेल्या आहेत ह्या. अशा हे बघा, अशा होतात. ह्याला आमच्या इकडे ग्रामीण भागामध्ये गावाला टहवाळ्या म्हणतात. केळीच्या पानात बनवलेल्या आहे. बघा, मी एक काढून दाखवलेली आहे. अशा ह्या पूर्ण उकडून घ्यायच्या आहेत. बघा, मोदकासारख्या आणि खायला इतक्या खमंग आणि सुंदर लागत आहेत. त्याच्यामध्ये काकडी, लाल भोपळा, म्हणजे त्याला डांगर बोलतायत, लाल भोपळा, काकडी, परत ओला नारळ असतो तो, आणि गूळ, केळी आणि थोडंसं मीठ चवीपुरती असं टाकून तांदळाचं पीठ असते, त्या पिठामध्ये ह्या अशा बनवतात. ह्याला आम्ही टहवाळ्या बोलतात. आमच्या गावाकडे ह्याला टहवाळ्या बोलतात. तर हा दिवाळीला पहिलं अभ्यंगस्नान असते दिवाळीचं, त्या दिवशी ह्या बनवल्या जातात आणि अगदी खमंग आणि मस्त अगदी छान चवीला लागतात. तर ह्याला आम्ही टहवाळ्या बोलतात. तर तुम्हाला हे बघा, ह्या उकडलेल्या आहेत. हे बघा, आता एक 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 मी याच्यात काढणार आहे. अशा हे बघा, अशा होतात ह्या. तर ह्या टहवाळ्या तुम्हाला कशा वाटल्या तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण करून बघा. ह्याला काही लागत नाही, फक्त दुधी, लाल भोपळा, दुधी नाही, लाल भोपळा, केळं आणि काकडी लागते आणि नारळ लागतो आणि आपलं तांदळाचं पीठ, ह्याच्यातून ह्या बनवायच्या असतात. अगदी सुंदर लागतात आणि आमच्या गावाकडे ह्याला टहवाळ्या असं बोलतात. तर इथेच मी हा माझा व्हिडिओ थांबवते. धन्यवाद.